हे शहीदांसोबत जे अवहेलना फॉर्जेटनं केली होती त्याचे हे जे दलाल होते त्याच्यात गोदरेज पण आहे. गिरीश भाऊ, पैशावर का लावत नाही? धमक नाही पाहिजे, आमच्या हाती द्या, पैशावर पण सिलिंग लावतोय आम्ही. इतका पैसा एकाच जोड कसा काय जातं आणि कोणते कष्ट करून कमावतं हे लोक? आणि म्हणून आम्ही पाहतो का यांनी हरामी केली आहे, दलालीतून हे जमीन भेटली आहे यांना. सरकार आहे, आपण करता येत नाही, नामर्दवाली बात नाही होणार, हो सकता है. तुम्ही नाही दिली तरी मी 15 ऑगस्टला त्या जमिनीवर जाऊन बसणार आहोत. तिथल्या लोकांसोबत न्याय तुम्ही करू शकत नसाल तर मग हे 6 मजले बांधले कशाला? इथं काय गरज आहे बांधाची? ते कसे काय चूप बसले हेच समजत नाही, पेटवा लागन. आणि मुंबईमध्ये आपण जर पाहिलं अध्यक्ष महोदय, त्या फॉर्जेटनं जो एक नंबरचा हरामी कमिशनर होता त्या फॉर्जेटनं सय्यद हुसेन आणि मंगेश धाडियाला तोफीनं उडून टाकलं होतं. त्याचं स्मारक आपण पाहतोय CSTला आहे आणि 3 दिवस तुकडे त्याचे उचलू दिले नव्हते. हे शहीदांसोबत जे अवहेलना फॉर्जेटनं केली होती त्याचे हे जे दलाल होते त्याच्यात गोदरेज पण आहे. या 6 पारसी लोकांना या फॉर्जेटनं त्याच्या पुस्तकात लिहून ठेवलं आहे, फॉर्जेटनं असं लिहून ठेवलं आहे का यांनी त्यावेळेस आम्हाला बक्षीस दिले आणि चांगलं काम केलं म्हणून तेव्हा त्यांचं बक्षीस त्याला या पारसी लोकांनी दिलं होतं. त्याच्यात गोदरेज आहे. मुंबईमध्ये एकंदरीत जर आपण विचार केला तर 34,000 एकर जमीन आहे. 34,000 एकर जमिनीवर गोदरेजचे स्वतःची जमीन 3,400 एकर आहे. पण डीपी प्लॅन करताना ह्या सगळ्या जमिनी आपण का लक्षात घेत नाही? आमच्याकडे 50 एकराच्या वरती जमीन होती, सिलिंग लावलं तुम्ही, वाटाले लावल्या लोकांले. मग यांच्याजवळ हे कंपनीचे जरी असले तरी कंपनीला यात का लागू शकत नाही? का बरं बंधनं येत नाही? सिलिंग जर शेतीवर लावता गिरीश भाऊ, पैशावर का लावत नाही? धमक नाही पाहिजे, आमच्या हाती द्या, पैशावर पण सिलिंग लावतोय आम्ही. इतका पैसा एकाच जोड कसा काय जातं आणि कोणते कष्ट करून कमावतं हे लोक? आणि म्हणून आम्ही पाहतो का यांनी हरामी केली आहे, दलालीतून हे जमीन भेटली आहे यांना. जे शहीदांच्या बाजूने उभे न राहता, आमच्या स्वातंत्र्य चळवळीत उभे न राहता त्यांनी दलाली केली आहे या सगळ्या इंग्रजांसोबत आणि त्या दलालीतून यांना ह्या जमिनी त्यांना बक्षीस भेटलेले आहे. आणि जरी कंपनीत ते कन्वर्ट झाली असेल तरी त्याच्या मागचा इतिहास पाहणं फार महत्वाचं आहे. गोदरेजनं 3,400 एकर जमीन, FE Dinshaw trust आहे 683 एकर जमीन, जिजाबाई अर्देशीर ट्रस्ट आहे त्याला 508 एकर जमीन आहे, वाडिया ट्रस्ट आहे 361 एकर जमीन आहे, बहिर मिज जिजाबाई ट्रस्ट याला 269 एकर जमीन. या मुंबईत एका एका लोकांजवळ 500-500 एकर जमीन, अहो गावात नाही आहे.
मग इतकी जमीन जर या मुंबईत इथं एका इकडे लोकांना, या मुंबईतल्या लोकांना राहायला घर नाही, पाय पसरवता येत नाही, कसं तरी आवरून झोपावं लागतं, आणि एकाकडे एवढी जमीन कशी काय? करा अभ्यास याच्यावर, कशा प्रकारचं हे जमीन वापरता येईल. मी सांगतो, या जमिनीतला अर्धा जरी हिस्सा आपण घेतला तर या राज्यातलं कर्ज हे आम्ही पाहतोय सहजरित्या फिटू शकतं, एवढी ताकद याच्यामध्ये आहे. आणि मग यासाठी महोदय, जसं हे विधेयक आणलं तसा एखादा कायदा नवीन करायला काय हरकत आहे? तुम्ही म्हणाल आता ते कंपनीची आहे, ते ट्रस्टची आहे, आपल्याला ते करता येणार नाही. सरकार आहे, आपण करता येत नाही. नामर्द वाली बात नहीं होना, हो सकता है. हाँ, सीएम, मैं सीएम बनने में मेरा कोई, मैं कार्यकर्ता बहुत अच्छा हूँ और मैं इतना अच्छा कार्यकर्ता हूँ, मैं इसमें बहुत खुश हूँ, बिल्कुल मजबूत हूँ. और शिंदे साहब सीएम है तो मैं ही सीएम हूँ, फिर क्या सवाल है? पण आहे त्याच्यात, पण असं आहे का या जमिनीचं काय, हे जमीन गरीबाले अनिल भाऊ कधी देणार? तुमच्या राज्यात दिली नाही तुम्ही. काँग्रेसवाले काय, भाजपवाले काय, तुमचं राज्य होतं ना. हो, तुम्ही काहीच केलं नाही ना याच्यासाठी.
बच्चूभाऊ, बच्चूभाऊ, विधेयक मला वाटतं मुदतवाढीचा आहे, मुदतवाढीचा आहे विधेयक.
अध्यक्ष महोदय, हा मुदतवाढीच आहे हे. मुदत जे वाळून दिली सरकारनं, यांना जे जमीन दिली अध्यक्ष महोदय, हे मुदतच वाळून दिलेली आहे. तुम्हाला लक्षात नाही आलं असेल, इंग्रजांनी जमीन दिली यांना, मग यांना जमीन, हे गव्हर्नमेंटची जमीन आहे, सरकारची जमीन आहे, ते परत घ्यायला नको का? हे जे काही मुदतवाढ तुम्ही दिली त्याच्या नावाने जे काय, हे सगळे तपासा, ठेवा एकदा मीटिंग, मी सगळे कागदपत्र माझ्याजवळ आहे A to Z. आणि मग ह्या गोदरेजवर जर तुम्ही नाही दिली तरी मी 15 ऑगस्टला त्या जमिनीवर जाऊन बसणार आहोत. सगळे माझ्या मतदारसंघातले, त्या विदर्भातले सगळे आत्महत्याग्रस्त शेतकरी घेतो, लेआउट टाकून देतो 34,000 एकरवर आणि त्यांना इथं घर देऊन देतो. तुम्ही द्या नका देऊ, आम्ही ते ताब्यात घेणार म्हणजे घेणार. अध्यक्ष महोदय, तुम्हाला पण 2-3 प्लॉट देऊ त्याच्यातले. अध्यक्ष महोदय, ही मुंबई तशी पाहिली तर एका राजानं एका राणीसाठी दत्तक दिलेली, आनंद दिलेली मुंबई आहे आणि हा वसाण एरिया होता. आता ही मुंबई पुन्हा बिल्डराला आनंद देण्याचा कट सरकार आखत का काय, अशी प्रकारची अवस्था आहे. सरकारनं असं म्हटलं होतं का 40,000 घर आम्ही मोफत देऊ, मोफत देण्याची ताकद आहे का तुमच्यात? बिलकुल नाही आहे. अरे आम्ही ज्या घरी राहतोय त्या घराच्या बदल्यात तुम्ही घर देताय, मोफत नाही, अदल बदल आहे हा. आणि मग या घराच्या बदल्यात तुम्ही घर देत असाल तर 200 स्क्वेअर फूट मध्ये तुम्ही पुन्हा त्याला 200 स्क्वेअर फूट देत असाल तर हा अन्याय आहे. आणि म्हणून आमचं जे म्हणणं आहे का स्वयंविकासाकडे आपण गेलो पाहिजे. स्वयंपूर्ण विकासामध्ये तुम्ही मिटिंग लावली पाहिजे. मंत्री महोदय, जरी सीएम साहेबाला वेळ नसेल तर चंद्रशेखर प्रभू नावाचे गृहस्थ जे माजी आमदार आहे, अतिशय चांगल्या प्रकारचा माणूस. तुमको तो गलत ही लगेगा, पैसा कमाना है ना आपको ना. अच्छा है, 700 प्रकल्प चालू आहे. मी स्वतः बीमार आहे तर काय झालंय, जबान तर चालू आहे ना. अध्यक्ष महोदय, चंद्रशेखर प्रभूजी त्यांनी 700 अशा प्रकारचे स्कीम चालू केलेले आहे. मी स्वतः जाऊन आलो आणि तो मी स्वतः जाऊन मी तुम्हाला किमान 15 ते 20 स्कीम तुम्हाला घेऊन जातोय. आणि त्या संदर्भात मला वाटतं जे काय वाईट असेल स्वयंपूर्ण विकासामध्ये तुम्ही सांगा. आज आम्ही ट्रान्झिट कॅम्पमध्ये किती ट्रान्झिट कॅम्प आहे जिथं 2-2, 10-10 वर्षापासून तुम्ही त्यांची व्यवस्था केली नाही, 30-30 वर्षापासून. मग जिथं या देशाची या राज्याची राजधानी मुंबई आहे, जिथं मंत्रालय 50 किलोमीटरच्या आत आहे, तिथल्या लोकांसोबत न्याय तुम्ही करू शकत नसाल तर मग हे 6 मजले बांधले कशाला? इथं काय गरज आहे बांधाची? म्हणजे आम्ही एका इकडे विदर्भ अलग मागतोय कारण राज्य जवळ असलं पाहिजे, मंत्रालय जवळ असलं पाहिजे. अरे मंत्रालय इथे तर 30 किलोमीटरवर आहे आणि तरी सुद्धा या सगळ्या याच्यावर ट्रान्झिट कॅम्पमध्ये लग्न होत नाही लोकांचे. ते कसे काय चूप बसले हेच समजत नाही. पेटवावं लागन, त्यांच्या हाती टेमे द्यावं लागन अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या सगळ्या संदर्भात अध्यक्ष महोदय एक चांगला विचार मला मंत्री महोदयाकडून अपेक्षा आहे का याची एक बैठक मंत्री महोदय, हे जे काही 3-4 हजार एकर 6,000 एकर जमीन जे 6 लोकांजवळ आहे, अध्यक्ष महोदय आपण डीपी प्लॅन जरूर करा, त्याची मुदत वाढवा, नौका वाढवू हा नंतरचा भाग आहे, परंतु एका इकडे जमिनीसाठी 6 लाख लोक मुंबईत फुटपाथवर झोपतात अध्यक्ष महोदय, त्यांची राहण्याची व्यवस्था नाही आहे. मी एका राजस्थानचा शेतकरी मला भेटला, मी सहज फिरायला चाललो होतो, म्हटलं तुम्ही इकडे कसे काय आले? तो म्हणे हमारे एरिया में सब जो वन्य प्राणी है उतनी इतनी तकलीफ बढ़ गई कि हम किसानी कर ही नहीं सकते.
त्याच्यावरच बोलतो, शहरात का आले म्हणून. अध्यक्ष महोदय, का शहर असे फुगत चाललेले आहे, ते वाढत चाललेले आहे. गावात त्यांची खायची सोय होत नाही म्हणून इथं हाल अपेक्षा करून कसे तरी जगताय. आणि मग तिकडे तेच आणि इकडे पण तेच असं होत असेल तर मंत्री महोदयाकडून अपेक्षा आहे का त्यांनी त्यांच्या भाषणात या 6000 एकर जमीनच्या बाबतीत तुम्ही काय निर्णय घेणार, तुम्हाला निर्णय घेता येतं नाही येतं या संदर्भात स्पष्टीकरण द्यावं, नाही तर तशी मीटिंग लावावी जेणेकरून हा प्रश्न सगळा मार्गी लागेल, इतकी विनंती करतोय. आणि अपंगाचं आणि अनाथाचं पहा.
मंत्री.